हाय हॅलो सगळ्यांना गुड इव्हिनिंग. तर इथे ना मी पाहुण्यांना इन्व्हाइट केलेलं आहे, म्हणजे जे आम्ही गावाला घेऊन गेलेलो होतो ना पाहुणे, तर त्यांना मी माझ्या घरी घेऊन जात आहे. तर त्यात आहे माझी पुतणी, म्हणजे माझ्या दिराची मुलगी, तिचे दोन मुलं आणि माझ्या मुंबईच्या नणंदबाई. तर माझ्या पुतणीच्या मुलीचा म्हणजेच प्राप्तीचा आज आहे बड्डे. आणि तुम्हाला तर माहिती आहे माझा स्वभाव की पाहुण्यांना मी कधीच सोडत नसते, घरीच घेऊन जात असते. काय म्हणतो?
मला एक चॉकलेट देतो का?
आज प्राप्तीचा बर्थडे आहे आमच्या.
ते तर उचलायला लागला होतो आधी.
थांब दादा.
थांब 2 मिनिटं, मी देतो तुला. तू बसतो का पाहिजे ते संग जवळ.
हां, काय झालं?
ते मम्मीची क्रीम तर बाईने दिली माझ्याकडे, मम्मीला द्यायला.
हां.
अशीच का?
अगं, तुला ब्लॉग मध्ये येणार आहे तू. कोटी लोक पाहणार आहे.
छान दिसती पण. हा काय, माझा दादा पण छान दिसतोय.
मला एक दे ना चॉकलेट.
दादाला बसव तिच्याजवळ. दादाला ते डोळ्यात लावून घातले नाही.
हो, काय द्या 10 रुपये.
वाव, काय दिलं?
ए, याच्यात टाक त्याला म्हणा
हा, दे ना.
ए, पैसे टाक बाबा. ए बाबा, नाही बाबा.
मग
Happy birthday to you. आता बाला उ उ यावे. 150 रुपयाला एक केक
आमच्या इथं आमच्या इथं 300 रुपयाचे दोन केक भेटते.
ते काय चावाचे? अगं बाई, ह्यो रसमलाई रसमलाई केक.
अरे तू येऊ राहिला आणि तुला घे.
थंडीच वाजू राहिली.
क्या गाईज.
अगं माझ्या मँगो, त्याला चप्पल आणली त्याच्या गँगो. मँगो ए,
लहान पोरांना.
लहान पोरांना नजर लागते.
घरी गेले काय
कुठं झोपायचंय आज?
हा येतो ना.
अरे, असं काय ओळ नाही.
माऊली माझ्या.
अगं तिला ओवाळला. काय असं वैष्णवी,
काय?
वैष्णवीने असं असं केलं, तू तसंच करू राहिली.
हात माग घे.
बघ.
हात माग घे.
हल नको, हल नको कॅमेरा बस.
ए ग्रुप फोटो काढा.
खाऊन घे. पैसे दे ना तुझ्या.
हा कर राहील. Happy birthday
Dear.
ला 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 मेणबत्ती ला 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 ला. ए बाबा, ए फुटल वगैरे बरं का.
तुम्ही राहिलाच आहे. चालले अक्कान द्या आता त्यांना का रात्री काल आम्ही मुक्कामी ठेवून घेतलं होतं. हे बा रवीना चालली.
छोटासा मुलगा होऊ दे.
छोटासा मुलगा हो दे, छोटासा मुलगा हो दे. मोठा नको का? मोठासा मुलगा नको, छोटासा हो दे.
छोटासा मुलगा होऊ दे. छोटासा मुलगा. मस्त मस्त मस्त.
छोट्याचा मुलगा हो.
छान छान.
चला चला.
चला,
आवरा ना.
गोड गोड चॉकलेट लागले.
जायचं जायचं.
छान चॉकलेट.
आकाचा पाय नाही निघत जायला.
Bye bye bye.
Bye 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 bye.
मी सुद्धा पाय पडून घेते.
हा, हे बघा प्राप्ती माझ्या पाया पडते,
अरे बाप.
पडते ना.
प्राप्ती माझ्या पाया पडते.
अगं, अगं, अगं.
बरोबर आहे पण.
आयुष्यमान आयुष्यमान सुखाचे राहा,
येड्यावानी नको करू
अरे
सुखाचे राहा. मामाच्या नाही पाया
वेड्यासारखे.
पाय पडली मामी.
पडते. ए मामाच्या नाही पाया पडते.
आजीच्या.
पडली पडली.
परत पड.
ए ए पोरगा दाबू.
सारे आत्रापणा करू नको बर का.
ए पडली. तिचं कमर दुखलं ग पोरगा.
वैष्णवी.
यांना यांच्या
मग पोरींना भेटलं का?
सगळ्याच्या सगळ्याच्या सगळ्याच्या.
पोरींना.
अरे बापरे, सुखाचे राहा रे बाबा, साळा का चांगली.
हिच्या पायाने पडलं, तिला लय राग येतो. अरे
हो, जाऊ बाई, पडते द्या बाई.
रोडला गेल्यावर हा फोन करा. Bye
Bye bye.
Bye bye.
Bye. Hello, good morning सगळ्यांना. तर ना पाहुण्यांना मी काल ठेवून घेतलेलं होतं रात्री मुक्कामी.
अवतरले का नाही?
आता आंघोळी केल्या तरी म्हणते अवतार गाणे. आणि मी तर अजून बाकी आहे, कारण का पाहुण्यांची तयारी करून देणं गरजेचं होतं. पाहुण्यांना जायचं होतं मुंबईला. माझी पुतणी होती, नणंदबाई होती, त्याच्यामुळे. आणि माझा पण अवतार अजिबातच ठीक नाही आहे, कारण का आम्ही चाळीसगावला गेलो होतो ना, धूळ आणि फुफाट आणते खूप.
काय मग असं का? हो द्या.
तर ब्लाऊज शिवता शिवता उठलेली मी.
द्या तेवढं ओतून द्या.
अर्जंट, एकदम अर्जंट ब्लाऊज द्यायचे आहेत मला, तिकडं कस्टमरचे फोन येत होते.
त्याच्यावर नाही होणार गरम, ठीक आहे याच्यावर.
तर चला आता बघू आज काय होतं दिवसभरात. अजून बाकी बरंचसंच काम. तर आता पाहुण्यांना आमच्या दिद्या झोपल्या ते दोघीजणी. हे बघा पोरी झोपलेल्या आहेत माझ्या. ही रामा झोपली इथं, इकडं इंदू झोपलेली.
तर चला, अवतार अजिबातच ठीक नाही आणि ब्लाऊज शिवायला बसलेली होते मी आणि ब्लाऊज शिवता शिवताच पाहुण्यांना पण बाय केलेलं आहे, रिक्षा वगैरे बोलून त्यांना. चला आता मशीनवरती बसली. रात्री एक ब्लाऊज शिवला आहे आणि आता एक ब्लाऊज अर्धा झालेला आहे. तर संध्याकाळपर्यंत म्हणजे 4-1 वाजेपर्यंत बघू आता. टार्गेट तर खूप आहे माझं, पण शक्यता कमी आहे, कारण का सारखं कोण ना कोण येतं, उठावं लागतं. चला आता वेळ न घालवता आपण लगेच शिवायला स्टार्ट करत आहोत.